निपाणीचे माजी आमदार काकासाहेब पाटील यांचं निधन, एक वादळी राजकीय प्रवास संपला. निपाणीचे माजी आमदार काकासाहेब पांडुरंग पाटील, वय वर्षे 70, यांचं अल्पशा आजारानं निधन झालंय. गेल्या 35 ते 40 दिवसांपासून ते बेळगाव येथील KLE रुग्णालयात उपचार घेत होते. मागील 2 दिवसांपासून त्यांची प्रकृती चिंताजनक बनली होती आणि आज पहाटे 2 वाजता त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या प्रकृतीची माहिती मिळाल्यापासून राजकीय व सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनी रुग्णालयात गर्दी केली होती. त्यांचं निधन ही निपाणीसह संपूर्ण सीमावर्ती भागासाठी मोठी हानी मानली जाते. काकासाहेब पाटील यांची राजकीय कारकीर्द ही संघर्षमय आणि वादळी होती. कणगला मतदारसंघातून जिल्हा परिषद सदस्य म्हणून राजकारणात पाऊल ठेवणाऱ्या पाटील यांनी निपाणी विधानसभेत सलग 3 वेळा आमदार म्हणून निवडून येण्याचा मान पटकावला होता. काळमवाडी पाणी वाटप कराराचे ते प्रमुख शिल्पकार होते. त्यांचं नेतृत्व, प्रभावी वक्तृत्व आणि जनतेशी थेट संवाद साधण्याची हातोटी विशेष होती. ते समाजातील तळागाळातील लोकांमध्ये मिसळून राहणारे, नावाने लोकांना ओळखणारे लोकनेते होते. महाराष्ट्र आणि कर्नाटकातील अनेक दिग्गज नेत्यांशी त्यांचे स्नेहसंबंध होते. त्यांच्या पश्चात त्यांचे चिरंजीव सुजय पाटील, एक मुलगी आणि कुटुंबीय असा परिवार आहे. त्यांची अंत्ययात्रा आज बुधवार दिनांक 18 जून 2025 रोजी सकाळी 11 वाजता निपाणी म्युनिसिपल हायस्कूल येथून निघणार आहे. निपाणीचे आज एक खंबीर, जमिनीवर चालणारा जनतेचा नेता गमावलाय. विशाल क्रांती न्यूजसाठी आदम शिंदे, बेडकिहाळ.